हातकणंगले तालुक्यातील बिरदेवाडी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शेवंता नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. विद्यमान सरपंच यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं रिक्त सरपंच पदासाठी येथील ग्रामपंचायत सभागृहात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी अरुण पुजारी यांनी काम पाहिलं. यावेळी सौ शेवंता नाईक यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी तलाठी सुशील कुराडे, ग्रामविकास अधिकारी कोळी यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर सरपंच समर्थकांनी गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
कुराडे साहेब यांचंही स्वागत करतो आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो आणि आपल्या या सभेस सुरुवात करतो. अं, आज आपल्या या ठिकाणी सरपंच पदासाठी मौजे बिरदेवाडीतील ग्रामपंचायत सरपंच पदासाठी सर्वसाधारण महिला या प्रवर्गातून आरक्षित ठेवण्यात आलेले सरपंच पदासाठी सौ शेवंता मोहन नाईक, प्रभाग क्रमांक दोन मधील सरपंच पदासाठी नामनिर्देशित.